या ठिकाणी या चेचरवाडी गाव भातकुली तालुका येथील पहिली, दुसरी व तिसऱ्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी एज्युकेशन ऑफिसमध्ये, शिक्षणाधिकारी ऑफिसमध्ये यांनी ठिय्या आंदोलन आ, इथे ते मांडलेलं आहे. हे इथेच आता शिक्षण घेणार आहे. कारण विषय असा आहे की तिथे दोन शिक्षक असताना एज्युकेशन ऑफिसमधून अचानक आद-, आदेश येते की बा एक शिक्षक येथे कमी करावा, एका शिक्षकाची तिथून ऑर्डर कॅन्सल झालेली आहे. जिथे दोन वर्ग आहे, दोन तीन वर्ग आहे, तिथे दोन कमीत कमी शिक्षक असायला पाहिजे. एकीकडे जेव्हा प्रायव्हेट, अ, शिक्षण ए, महाग होत चाललं आहे आणि प्रायव्हेटकडे जास्त वळत आहे, तिथं जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी त्या गावचे द्यायला तयार आहे, पालक त्या गाळे त्या जिल्हा परिषद शाळेत शिकवायला तयार आहे. तर या शिक्षण अधिकारी कार्यालयाचा हा भोंगळ कारभार का त्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक काढून सांगते की बोर्डाचं काहीतरी काम आहे, बोर्डाकडून आद-, आदेश आलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे, पालकांचं असं म्हणणं आहे का जिथं शिक्षण महत्त्वाचं आहे की यांचे जे बाकीचे कार्यालयीन काम महत्त्वाचे आहे. म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी स्वतः इथे शाळा भरणार आहे. आम्ही बंटीभाऊ रामटेके, मी चेचरवाडीचे जे आमचे अतुलभाऊ देशमुख आहे, गजानन बुगुल आहे, या सर्वांनी नेतृत्वात इथे आज शाळा भरवणार आहे. जिथपर्यंत आम्हाला या विद्यार्थ्यांना दोन्ही शिक्षण काय शिक्षक कायम ठेवत नाही तोपर्यंत इथे होणार नाही. आणि, अ, या जनाद्वारे.